नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत sweetcorn pulav आणि ह्यामध्ये मी पालकसुद्धा वापरलेला आहे. तर त्यामुळे हा जो पुलाव आहे तो खरंच खूप टेस्टी असा झालेला आहे आणि तेवढाच पौष्टिकसुद्धा आहे, कारण ह्यामध्ये मी स्वीटकॉर्न वापरलेले आहेत आणि पालकसुद्धा वापरलेली आहे. आणि हा पुलाव जो आहे तो मोकळा होण्यासाठी मी छोट्या छोट्या तुमच्यासोबत टिप्ससुद्धा शेअर करणार आहे. आणि पुलावसोबत खाण्यासाठी मी bhajlelya tomatochi chutney केलेली आहे, तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे मी स्वीटकॉर्न घेतलेले आहेत, एक वाटी वाफवून घेतलेले आहेत, एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत उभ्या आणि पालक चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर, त्यासोबतच खडे मसाले इथे मी वापरलेले आहेत. तर त्यामध्ये एक तेजपत्ता, थोडं जिरं, 2-3 लवंग, एक विलायची, 3 ते 4 काळी मिरी आणि सोबतच मी 5 ते 6 काजू वापरलेले आहेत. तर तेलामध्ये मसाले जे आहेत ते थोडे फ्राय करून घ्यायचे. त्यानंतर हा उभा चिरून घेतलेला कांदा आणि हिरव्या मिरच्या घालून परतून घ्यायचा आहे. कांदा जरा ट्रान्सपरंट होईपर्यंत तेलावर छान असा परतून घ्यायचा आहे. आणि हा अशा प्रकारचा जो पुलाव आहे तो खरंच खूप टेस्टी असा वाटतो. तर कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी इथे उकडून घेतलेले स्वीटकॉर्न घातलेले आहेत आणि हे स्वीटकॉर्न जे आहेत ते फ्रोझन स्वीटकॉर्न आहेत. जर फ्रेश असतील तर ते सुद्धा उकडूनच घालायचे आहेत. त्यानंतर चिरून घेतलेला टोमॅटो, चिरून घेतलेली हिरवी पालक जी आहे ती घालून घेतली आणि परतून घ्यायची आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर परतून घ्यायचं आहे. आणि पुलाव तयार करण्यासाठी जे तांदूळ वापरले आहेत ते मी रोजच्या वापरातलेच तांदूळ वापरलेले आहेत आणि अर्धा तास आधी मी हे तांदूळ जे आहेत ते स्वच्छ धुवून त्यामधलं सर्व पाणी काढून घेतलेलं होतं. तर असं केल्यामुळे पुलाव जो आहे तो मोकळा होतो. तर पुलाव तयार करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा तुम्ही तांदूळ वापरा, पण अर्धा तास आधी तांदूळ जो आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यामधलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी 1 चम्मच पुलाव मसाला वापरलेला आहे आणि हा पुलाव मसाला जो आहे तो मी घरी तयार केलेला आहे. आणि फ्रेश पुलाव मसाल्याची जी चव असते तर ती पण खूप छान अशी येते. वरून थोडी कोथिंबीर घातली आणि ह्यामध्ये मी 1 वाटी तांदूळ घेतले होते, तर त्यासाठी मी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे आणि 1 चम्मच इथे तूप घातलेलं आहे. तर तूप घातल्यामुळे पुलावची चव पण खूप छान अशी येते.
तूप घालणं ऑप्शनल आहे, पण तुपामुळे पुलावची चव जी आहे ना ती खरंच खूप छान येते. वरून मी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे, कारण ह्यामध्ये आपण पालक घातलेला आहे. आणि आता कुकरला मी 3 शिट्ट्या येईपर्यंत हा पुलाव जो आहे तो शिजवून घेणार आहे. तर 3 शिट्ट्या होईपर्यंत मी हा पुलाव जो आहे तो शिजवून घेत आहे. आता पुलाव तयार होत आहे तोपर्यंत मी इकडे टोमॅटोची चटणी करून घेत आहे. तर इथे 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो जे आहेत ते मी भाजून घेत आहे. तर bhajlelya tomatochi chutney जी आहे ना ती खरंच खूप छान वाटते खायला. तशी टोमॅटोची चटणी कुठल्याही प्रकारे करा, छानच वाटते. तर हे टोमॅटो जे आहेत ते मी सर्व बाजूंनी अलटून पलटून छान असे भाजून घेत आहे. आणि आता टोमॅटोसोबतच 2 हिरव्या मिरच्या पण भाजून घेत आहे. त्यांची जे साल आहे ते अगदी काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर आता हे जे टोमॅटो आणि मिरच्या आहेत त्या भाजून झालेल्या आहेत आणि थोड्या वेळ मी थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देत आहे. थंड झाल्यानंतर ह्याचे जे साल आहेत ना तर ते काढून घ्यायचे. टोमॅटोचे साल काढून घेतल्यानंतर मी त्याचे छोटे तुकडे करून घेत आहे आणि हा जो हँड चॉपर आहे तर त्यामध्ये मी ही चटणी तयार करून घेत आहे. तर चॉपरमध्ये घालून घ्यायचे आहेत आणि छान बारीक अशी ही चटणी तयार करून घ्यायची आहे. तर त्यामध्ये हिरव्या पातीचा जो कांदा असतो तर तो घातलेला आहे आणि थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि चवीनुसार थोडं मीठ घातलेलं आहे. अगदी सोपी आणि खूप लवकर अशी ही चटणी तयार होते आणि तेवढीच टेस्टीसुद्धा वाटते खायला. तर आपली ही भाजून घेतलेल्या टोमॅटोची चटणीसुद्धा तयार आहे आणि कुकरसुद्धा थंड झालेला होता. तर पुलाव पण तयार झालेला आहे. sweetcorn Palak Pulav मस्त असा तयार झालेला आहे, अगदी मोकळा आहे आणि तांदळाचा एक एक दाणा असा छान मोकळा झालेला आहे.
वरून भरपूर हिरवीगार कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आता मी सर्व करून घेते. तर bhajlelya tomatochi chutney, sweetcorn palak pulav आणि त्यासोबत मुगाचा पापड. तर आजची ही पालक स्वीटकॉर्न पुलावची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे, त्यासोबत भाजून घेतलेल्या tomato chutney, तर ह्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या आहेत तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.